Madha Loksbha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील व महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात अतिशय चुरशीचा सामना होत आहे. मंगळवारी येथे 7 तारखेला मतदान होणार आहे. येथील दोघांकडूनही प्रचार जोरदार सुरू आहे. या प्रचारामध्ये दोघांनीही आघाडी घेतली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी बारामती ॲग्रोचे सुभाष गुळवे यांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. या भागातील बारामती ॲग्रोच्या माध्यमातून त्यांनी ऊस गाळप केला आहे. त्यांच्याशी झालेला हा संवाद. निवडणुकीच्या अनुषंगानं करमाळा तालुक्यात आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. म्हणजे इथे सवितादेवी राजे भोसले असतील, माजी आमदार नारायण पाटील असतील किंवा सगळे महाविकास आघाडी म्हणून आपण सर्व एकत्रित आलेलो आहात. आपले उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आहेत. नेमकं ह्या भागातलं वातावरण कसं आहे आणि आपण शेवटच्या क्षणी त्यांचा प्रवेश झाला होता, नेमकं पवारसाहेबांची इथे सभा झाली, नेमकं या भागात वातावरण कसं आहे?
नाही, या भागातील वातावरण जर बघितलं तर मुळात हे इलेक्शनच शेतकरी आणि सर्व मतदारांनी हातात घेतलेलं आहे. कारण आज बघितलं की ज्या पद्धतीनं देशामध्ये या मोदी सरकारच्या बाबतीमध्ये अतिशय प्रचंड नाराजगी आज देशभरामध्ये सुद्धा आहे आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, ज्या पद्धतीनं हे राजकारणाची अतिशय पातळी खाली गेलेली लोकांना हे आवडलेलं नाही, तोडफोडीचं राजकारण सर्वसामान्य जनतेला आवडलेलं नाही, म्हणून तुम्हाला सांगतो हे इलेक्शनच जनतेने हातात घेतलेलं आहे. आणि पवारसाहेबाच्या उपस्थितीमध्ये आदरणीय नारायण आबांनी जो प्रवेश केला त्याचा देखील फायदा या करमाळा तालुक्यातील ह्या मतदानाच्या रूपामध्ये आपल्याला निश्चित दिसेल. कारण सर्व शेतकरी वर्ग, मजूर वर्ग, जे काय उद्योगधंदे, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, अतिशय त्रस्त आहेत आणि मुळातच हे भाजपच्या विरोधातली फार मोठी लाट एकंदरीत ह्या मतदारामध्ये तयार झालेली आहे आणि ती तुम्हाला या 7 तारखेला निश्चितच या मताच्या रूपामध्ये तुम्हाला त्याचा निकाल दिसेल.
या भागात नेमका आपला प्रचार कसा सुरू आहे? सवितादेवी राजे भोसले असतील, आपण पहिल्यांदा विरोधात काम करत होतो, आता एकत्रित दिसत आहेत, नेमकं नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
नाही, अतिशय चांगला प्रतिसाद आहे. शेवटी आज या भागामध्ये जर बघितलं तर बारामती ॲग्रो या कारखान्याने जवळजवळ 9-9.5 लाख टन ऊस या करमाळा तालुक्यातील लोकांचा उचललेला आहे. आज 450 ते 500 वाहनधारक या ठिकाणी व्यवसायाच्या रूपाने आहेत आणि येथील हे सुद्धा कामगारसुद्धा बऱ्यापैकी बारामती ॲग्रोकडे आहे आणि म्हणून या जो काही जनसंपर्क आमचा या माध्यमातून लोकांशी आहे तो अतिशय लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि आम्ही आणि सविता राजे हे सुद्धा फिरल्यामुळं काही खेडेपाड्यामध्ये जर गेलो तर एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आम्हाला बघायला मिळालं किंवा लोकांमध्ये आणि वेगळी भावना आहे. आम्ही पण सांगितलं की बाबा हे इलेक्शन प्रपंचाच्या निगडीत कसं आहे, या सरकारची जे काय शेतकऱ्यावरची धोरणं आहेत, मग साखरेचं धोरण असेल, इथेनॉलचं धोरण असेल, आणि कांदा निर्यात असेल, हे ज्या काही गोष्टी आज ज्या काही शेतकऱ्यांना दोन पैसे मिळणाऱ्या होत्या, केळीचं धोरण, दुधाचं धोरण, अतिशय आज या जनतेतून भयानक रोष या भाजपच्या सरकारवर आहे आणि हा नक्कीच रोष येत्या 7 तारखेला लोक दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आणि ते आम्हाला गावगाव जाणवतं आहे. आज आम्ही जर बघितलं तर करमाळा तालुक्यामधली परिस्थिती अशी आहे की ज्या दिवशी नारायण आबांनी प्रवेश केला त्यावेळेसच आम्ही या करमाळा तालुक्यातल्या जे काही सर्वसामान्य जनता असेल, ग्रामीण असेल आणि हे जी काही लाट बघितली तर ती लाट अतिशय विरोधात आहे सरकारच्या आणि ती नक्कीच तुम्हाला सांगतो 30 ते 35 हजार मताचं लीड या तालुक्यातून नक्कीच धैर्यशील मोहिते पाटील यांना आम्ही या ठिकाणी मिळवून देऊ. कारण मी नाही मिळवून देणार, परंतु या जनतेने ठरवलेलं आहे. गावगाव गेल्यानंतर पुढारी एकीकडे आणि जनता एकीकडे आहे आणि या जनतेनेच हे इलेक्शन हातात घेतल्यामुळं आज आम्ही अशा पद्धतीनं बोलू शकतो, कारण आम्हाला कुणीही काम सांगितलं नाही, कुणी आमच्यावर नाराजगी दाखवत नाही. आज जर पुढच्या उमेदवाराची परिस्थिती बघितलं तर हे तासाला 1000 कोटी देतो असं म्हणणारे खासदार की मी दिलेत. आता 1000 कोटी जर तासाला दिले असतील तर हे तुम्हाला मतं मागायची वेळच आली नसती. परंतु चुकीच्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो या लोकांमध्ये मेसेज देऊन मुळात हे भाजप सरकारने स्वतःची पूर्णपणे विश्वासार्हता गमावलेला पक्ष आहे आणि म्हणून येत्या ह्या इलेक्शनला 7 तारखेला चांगल्या पद्धतीनं धैर्यशील मोहिते पाटील हे मताधिक्य घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
आबा, शेवटचा एक प्रश्न आहे. रात्री बागल गटाचा कृतज्ञता मेळावा झाला. मकाईचे त्यांनी बिलं 1.5 वर्षानंतर दिलेत आणि हा कारखाना कसा अडचणीत आला याचा करमाळा तालुक्यातील बागल गटाच्या नेत्या रश्मिताई बागल यांनी सांगितलं. यामध्ये त्यांनी नाव कोणाचं घेतलं नाही, मात्र कारखाना अडचणीत आणणारी लोक ही कोण होती असं ते म्हणतायत. त्यांचा रोख हा पवारांबद्दल होता. नेमकं काय सांगाल? आदिनाथ विषय बी होता.
आदिनाथ कारखान्याला तर पवारसाहेबांनीच जे काय आत्तापर्यंत मदत केली ते फक्त पवारसाहेबांनीच केलेली आहे, हे रश्मी बागल यांना पण माहीत आहे. आज मकाईच्या बाबतीमध्ये पण आदरणीय पवारसाहेबांनीच त्यांना मदत केलेली आहे. आम्ही देखील बारामती ॲग्रोने काही प्रमाणामध्ये सीझनला मदत केलेली आहे, आदिनाथला देखील मदत केलेली आहे. आदिनाथला अजून HNTचे 52 लाख रुपये आमचे बारामती ॲग्रोचं येणं आहे. आणि ज्या पद्धतीनं बागल सांगतायत की आम्हाला अडचणी आणल्या, पण अडचणी मुळात तुम्हीच लोकांच्या केलेल्या आहेत, शेतकऱ्यांनी अडचण आणलेली नाही आहे. कारण आज आम्ही बघतोय की आज बारामती ॲग्रो कारखान्याला जर लोक प्रचंड ऊस देत असतील तर तालुक्यातल्या कारखान्याला का देणार नाही आहेत? परंतु ह्यांनी ज्या पद्धतीनं कारखानदारी चालवावं लागती त्या पद्धतीनं न चालवण्यामुळं हे ऊस रेट देऊ शकले नाहीत, दर देऊ शकले नाहीत, क्रशिंग होऊ शकलं नाही, म्हणजे ह्यांच्यावरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही. आज मकाई कारखान्याच्या निर्मितीपासून आज कारखान्याचं जर बघितलं तर संपूर्ण सत्ता आज बागल गटाकडे आहे. आणि आदिनाथ कारखानासुद्धा 2006 साली ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी होतो अगोदर 2001पासून 6पासून ते 15 वर्ष सलग आदिनाथ कारखान्यावरती बागल गटाची सत्ता आहे. आणि मग असं असताना देखील तुम्ही सांगता की आम्हाला मदत केली नाही आहे. मदत आपण जर एखादा उद्योग उभा केला तर त्याला 5 वर्षाचा पिरियड असतो कर्ज फेडण्याचा आणि तो पिरियड झाल्यानंतर मोठमोठे 400-500 कोटी खर्च करूनसुद्धा मोठे मोठे उद्योग 5 वर्षामध्ये ते कर्ज फेड करत असतात आणि चालवत असतात. आज कारखानासुद्धा तुम्हाला सांगतो, गेली 15-15 वर्षे, 25-25 वर्षे मग काही कारखाना तुमच्या ताब्यात असतानासुद्धा तुम्ही जर सांगता की आम्हाला मदत होऊन दिली नाही, शेवटी आपलं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. संस्था कशा चालवावं लागतात ह्याचा अभ्यास केला पाहिजे आणि तो अभ्यास न करता कोणावर तरी आरोप करायचे अशा पद्धतीनं हे राजकारणाचा भाग आहे. परंतु करमाळा तालुक्यातल्या जनता सुज्ञ आहे, सगळ्याला माहिती आहे की तुमच्याकडे एक हाती सत्ता पहिल्यापासून या करमाळा तालुक्यातल्या जनतेने आणि सभासदांनी दिलेली आहे. आपलं अपयश झाकण्यासाठी आपण कुठंतरी लोकांची विश्वासार्हता गमावलेली आहे आणि म्हणून कुठंतरी राजकीय द्वेषापोटी आपण काही गोष्टी बोलतात.
धन्यवाद आबा, तुम्ही काय सांगताची संवाद साधला. करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागातील एकमेकाचे कट्टर विरोधक असलेले सुभाष आबा गुळवे आणि सवितादेवी राजे भोसले हे एकत्र आले आहेत. याचा मतावर किती परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. 7 तारखेला या Madha Loksbha मतदारसंघात मतदान आहे. 7 तारखेला आपण आपलं अनमोल मत द्यावं. मत कोणाला द्यायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, मात्र आपलं मत महत्त्वाचं आहे. उन्हाचा तडाखा असल्याने उन्हाच्या आधी कसं जास्तीत जास्त मतदान होईल यावर सर्वांनी भर द्यावा. काय सांगता कडून असं एक आव्हान आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.